स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपलं KT-Sprdha गुरु या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती. सध्या क्रिकेट या खेळाशी संबंधित असलेली चॅम्पियन ट्रॉफी याचा महामुकाबला सुरू आहे. कालच भारतानं पाकिस्तानला चारी मुंड्या चित करून पाकिस्तानला नेहमीप्रमाणे हरवण्याची परंपरा कायम ठेवली. तर आपण या चा चॅम्पियन ट्रॉफीचा इतिहास काय आहे आपण पाहणार आहोत. तर पहा, नववी I C C I champion trophy दोन हजार पंचवीस पाकिस्तान आणि यू ए ई इथे एकोणीस फेब्रुवारी ते दोन नऊ मार्च दरम्यान खेळली जाणार आहे. I C C champion trophy दोन हजार पंचवीसमध्ये पंधरा सामने खेळले जातील. ही पहिलीच वेळ आहे की श्रीलंका माजी विजेता संघ असून या स्पर्धेसाठी पात्र ठरू शकला नाही. या सामन्यामध्ये श्रीलंका नाही आहे, एक लक्षामध्ये घ्या. अफगाणिस्तान हे हा संघ प्रथमच चॅम्पियन ट्रॉफी खेळणार. भारत आणि पाकिस्तानमध्ये खेळण्यास राजकीय कारणामुळे नकार देतो. भारत पाकिस्तानमध्ये पाकिस्तानच्या भूमीवर खेळणार नाही, पण पाकिस्तानसोबत खेळणार आणि खेळला आणि पाकिस्तानला हरवलं पण. भारत पाकिस्तान दरम्यान सामने हायब्रिड मॉडेल अंतर्गत खेळवले जातील. या स्पर्धेचे वन डे आंतरराष्ट्रीय असेल. आठ संघ या स्पर्धेमध्ये भाग घेणार. चॅम्पियन ट्रॉफीमध्ये आठ संघ आहेत. त्याच्यानंतर एकोणीसशे शहाण्णवच्या विश्वचषकानंतर पाकिस्तानने प्रथमच मोठ्या स्पर्धेचे यजमानपद मिळवलेले. हे यजमानपद कोणाकडे आहे? पाकिस्तानकडे. विजेता संघाला दोन पॉईंट चौतीस लक्ष डॉलर, उपविजेता संघाला एक लाख बारा लक्ष डॉलर बक्षीस मिळेल. ठीक आहे. I C C I चॉ चॅम्पियन ट्रॉफीची संकल्पना नॉन टेस्ट खेळणाऱ्या देशांमध्ये क्रिकेट विकास करण्यासाठी आणली गेली आहे. चॅम्पियन ट्रॉफी ही चतुर्भुज स्पर्धा, क्वाड्रिएनियल आणि टुर्नामेंट आहे, जी लहान विश्वचषक म्हणून सुद्धा ओळखली जाते. या स्पर्धेचे मूळ नाव I C C I knockout trophy असे होते. दोन हजार दोनमध्ये या स्पर्धेचे नाव बदलून I C C champion trophy असे ठेवण्यात आले आहे. ही स्पर्धा फिफा कॉन्फेडरेशन कप या फुटबॉल स्पर्धेशी तुलना केली जाते. पहिली I C C I C C champion trophy एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये ढाका, बांगलादेश येथे झाली. नऊ हज दोन हजार नऊपासून फक्त टॉप आठ संघांना या स्पर्धेत खेळण्याची संधी मिळते. ऑस्ट्रेलिया आणि भारत प्रत्येकी दोन वेळा चॅम्पियन ट्रॉफी जिंकले आहेत. काईल मिल्स न्यूझीलंड याने या स्पर्धेत सर्वाधिक बळी घेतले. क्रिस गेल सर्वाधिक धावा, इंग्लंडमध्ये सर्वाधिक तीन वेळा. दोन हजार सतराचा अंतिम सामना इंग्लंडमध्ये झाला होता. दोन हजार सतरा स्पर्धेतील उत्कृष्ट खेळाडू हसन अली. दोन हजार एकोणतीसची I C C champion स्पर्धा भारतात होणार आहे. आणि हे पहा विजेते लोक. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण चॅम्पियन ट्रॉफी स्पर्धेबद्दलच्या इतिहासाबद्दल माहिती पाहिलेली आहे. धन्यवाद.